होतात आणि त्याच्यामुळे मग जन्म मरण ही परंपरा जीवाला भोगावी लागते. म्हणून हे दिसत जरी वेगवेगळे असले तरी सुद्धा आकार वेगळे आहेत, नावं वेगवेगळे आहेत, पण आपण तत्वदृष्टीने जर पाहिलं तर सगळ्यात चैतन्य एकच आहे. नामी अनाने अनारिशे वर्तने वेशे शिनाने आगवी यांचे, ऐसे देखोनी किरीटी भेद सुसी हन पोटी, तरी कल्पाच्या कोटी न न रिगसी लाव. असा भेद मनात ठेवू नकोस, तुला कधी जन्मात मुक्ती होणार नाही. या सगळ्यांच्या मध्ये जर वेगवेगळं सगळं दिसत असलं तरी सगळ्यात असलेलं चैतन्य एकच आहे. हां, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. जरी नाव वेगळं असलं, रूप वेगळं असलं, आकार वेगळे असले तरी चैतन्य त्याच्यात असलेलं एक आहे का अनेक आहे? एकच आहे. परमात्मा सगळ्यात एकच आहे. आणि म्हणून त्यांना कोणतंही भूत दिसलं तरी जे जे भेटे भूत त्याच्यामध्ये त्यांना भगवंत दिसतो. आपल्याला नाही दिसत. अहो आपल्याला देवळात देव दिसत नाही, तर देवळात देव दिसत नाही, माणसातला कधी दिसायचा? माणसात दिसत नाही, प्राण्यातला कधी दिसायचा? प्राण्यात दिसत नाही, झाडातला कधी दिसायचा? पण त्यांच्या दृष्टीने जर पाहिलं तर आधी ब्रह्मादी कर ब्रह्मा करोनी, शेवटी मशक धरुणी, माझे समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. मग वाड दाखुटे न म्हणती, सजीव निर्जीव निनती, देखिलिये वस्तू लुट उजुलुटी मीची म्हणून. ब्रह्मादी पिपिलिकावरी, आत्ता गेली होई काल परवा, हा म्हणून गा या परी ब्रह्मादी पिपिलिकावरी मी वाचोनी दुसरी गोठी नाही. ऐसे जाणी जो साचे तया चेहरे झाले ज्ञानाचे, म्हणून उत्तम मध्यम भेदाचे स्वप्न दुःस्वप्न न देखे. अहो आपल्याला त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज पैठणला गेले. पैठणला गेल्यानंतर पंडितांच्या सभेमध्ये शुद्धीपत्र आणायला गेले. त्यांना ज्ञानेश्वर महाराज कळले का? कळले नाही. नावं विचारली, म्हणले तुमचं नाव काय? म्हणले ज्ञानेश्वर. यांचं नाव काय? निवृत्ती. यांचं नाव काय? सोपान. हिचं नाव काय? Muktabai. हे नावं तर तुमच्या आईवडिलांनी खूप चांगले ठेवली म्हणले. दुसरा म्हणला, अहो नावात काय आहे? याचंही नाव ज्ञान्या आणि तो समोर चाललेला रेडा आहे त्याचंही नाव ज्ञानी आहे.
ज्ञानेश्वर महाराज म्हटले, अहो तो ज्ञानाचा आहे, मी ज्ञानाचा आहे, आमच्या दोघात आत्मा एकच आहे, तो परमात्मा रूपच आहे. मग तुमच्या अंगाला जर मारलं तर त्याला लागेल का? मारिता आसूड रेड्याची पाठी, तोची वळ उठी ज्ञानदेवा. मारल्याबरोबर तिकडे वळ उठला. ते बाकीचे लोक म्हणायला लावले, ही बंगाली विद्या आहे, काहीतरी यांच्या आईवडिलांनी बरेच तीर्थाटन केलं तेव्हा शिकले असेल, ते आपल्या पोरांना शिकवले असेल. तुम्ही असा रेडा वेद बोलता तसे हा रेडा बोलेल का? ज्ञानोबाराय म्हटले, का नाही बोलणार, हा रेडा नाहीच आहे मुळात, हा सुद्धा काय आहे, भगवानच आहे. ज्ञानदेव म्हणे तोही माझा वेगळीक तया आम्हा नाही. मग ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ऋग्वेद बोल म्हटल्याबरोबर रेड्या काय ऋग्वेद हा प्रणवाचा. पुढं काय, वेदाच्या श्रुती तो म्हणायला लागला. वदता झाला पशु असं म्हटले, पशुमुखे वेदाच्या श्रुती. कशा करता मी सांगतोय, जे जे भेटे भूत ते ते मानिजे. त्यांना झाडात सुद्धा देव दिसतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे. त्यांना निर्जीवात सुद्धा देव दिसतो. हो, ते Namdev महाराजांचा प्रसंग सांगतात. Namdev महाराजांच्या आईवडिलांना थोडं खंत वाटायला लागली. Namdev महाराज सारखं देवाचं भजन करतात, चिंतन करतात. आता एक काम करू म्हणे आपण, ह्याच्या अंगावर काहीतरी कार्यभार टाकल्याशिवाय पोरगा सुधारणार नाही. वडिलांनी सांगितलं, नामा दररोज मीच कपडे विकायला जातो बाजारामध्ये, या बाजारात मी जाणार नाही, तू जायचं. Namdev महाराज म्हटले, काय हरकत नाही बाबा, मी जातो. उलट आता तुम्हाला आईवडिलांना त्या ठिकाणी विश्रांती देणं, त्यांना सेवा करणं हेच मुलांचं कर्तव्य आहे. गाडी सगळी कपड्यांनी भरली, Namdev महाराज गाडीत बसले. पण Namdev महाराजांना वडिलांनी सांगितलं, नामा कपडे नीट व्यवहार चोख ठेवायचा. कपडे घेऊन Namdev महाराज एकटे चालले. म्हणले, बाबा काही काळजी करू नका. बाजारात जाताना ऊन पडलेलं होतं, मध्ये एका झाडाखाली पाणी पिण्याकरता थांबले, झाडाखाली भोजन करण्याकरता थांबले. आजूबाजूचे मोठे मोठे दगड बघितले आणि दगडाकडे पाहून म्हणायला लागले, काय धोंडोबा, काय दगडोबा, ऊन तर तुम्हाला भरपूर लागतंय. जे जे भेटे आणि तुम्हाला ऊन लागतंय आणि तुमची काही व्यवस्था नाही कपड्याची, का तुम्ही कपडे घेत नाही, का तुम्ही कपडे घालत नाही? मला माहिती आहे तुमच्याकडे पैसे नाहीत, पण उधार द्या सध्या, उधार घ्या सध्या. म्हणून एका एका धोंड्यावर एक एक ड्रेस ठेवायला सुरुवात केली, ठेवली. आता तिथं धोंडे काही कमी होते का? सगळ्या वावरातल्या धोंड्यावर कपडे ठेवल्यावर गाडी झाली खाली. म्हटले आता आपला बाजार इथंच झाला, घरी जायचं, पण घरी वडील विचारतील कोणाला कापड दिलं, किती पैसे आणले. तिथलाच एक दगड घेतला, म्हटले अहो धोंडोबा गणोबा दगडोबा कोणतरी तुमच्यापैकी माझ्याबरोबर साक्षीदार आला पाहिजे, कोण येतंय चला. आता ते काय दगड बोलतात का, पण नामदेव महाराज त्याच्याशी बोलतात. तिथलाच एक दगड उचलला, गाडीत टाकला. म्हटले गणोबा तुम्ही तरी आमच्याबरोबर चला, नाही तर आमचे वडील आम्हाला बोलतील. दगडाला घेऊन आतमध्ये घरी आले. आपला मुलगा बाजारातून दुपारीच आला, आनंद झाला. नामदेवा कपडे सगळे विकले का? म्हटले सगळेच विकले. अरे मी इतके दिवस बाजाराला जातो, संध्याकाळपर्यंत थांबतो, सगळे कपडे विकत नाहीत आणि आज कसे काय विकले? म्हटले विकले त्याला मी तरी काय करणार, बघू पैसे किती आणले. म्हटले पैसे नाही, उधार दिले. वडिलांच्या लक्षात आलं काहीतरी गडबड झालेली आहे. अरे मग उधार दिले, पण उधार दिले तरी कोणी साक्षीदार आहे का, काय जामीन वगैरे? म्हटले हो मग जामीनदाराशिवाय मी व्यवहार कसा करील, जामीनदार आणलेत ना. म्हणे कुठे आहेत? गाडीत बसले. म्हणले गणोबा. त्या गणोबाला उचललं, ढकलत ढकलत घरात आणलं. म्हणले बघा हे गणोबा आहेत आणि यांना मी कोंडून ठेवलेलं आहे, यांना मी काही जाऊ देणार नाही. वडिलांच्या लक्षात आलं अजून आपल्या नामाला काही कळत नाही का, सगळं कळतंय. त्यांना वाटलं काही कळत नाही. असं म्हणतात की वडील पाहण्याकरता म्हणून गेले तर त्यावेळेस तो दगड जो होता दगड न राहता सोन्याचा झाला, दगड सोन्याचा झाला. आणि मग नामदेव महाराजांचे वडील म्हणायला लागले, आम्ही तुला कळत नाही म्हणत होतं, पण सगळं तुलाच कळतंय, खरा व्यापार तूच केला. अहो सोन्याचा दगड म्हटल्यानंतर आता किती व्यापार केले एवढा चांगला दगड मिळेल. गावात बातमी कळाली नामदेवरायाच्या घरात सोन्याचा दगड. ज्याच्या वावरात ती दगड होते त्याने कपडे घेऊन गेला होता सगळे, पण नंतर कळलं की आपल्या वावरातला दगड सोन्याचा झालाय. दगड नेण्याकरता तो आला, म्हटलं आमच्या वावरातला दगड नामदेवाने आणलाय. नामदेवराय म्हटले मला काय करायचंय, आमचे कपड्याचे पैसे द्या आणि तुमचा गणोबा न्या.
कपड्याचे पैसे त्याने दिले आणि गणोबा त्या ठिकाणी न्यायला लागला तर गणोबा पहिल्यासारखा झाला. जे जे भेटे ते ते मानिजे, भूतामध्ये निर्जीव सुद्धा नाही. सरजीव निर्जीव नेनती उजूल उठती मीची म्हणून. आपल्याला निर्जीव दिसतंय परंतु त्यांना सजीव दिसतंय ना. अहो एकदा Namdev महाराजांच्या समोर भूत येऊन उभं राहिलं. Namdev महाराजांनी हात जोडले, म्हणायला लागले, देवा आज चांगला वेगळाच अवतार धारण केलाय, अनंत अवतार आहे, त्यात हा एक तुमचा अवतारच आहे. म्हणून जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. हा माझा भक्तियोग आहे, निश्चित भक्तियोग आहे. भगवंताची प्राप्ती करायची असेल, भक्तीच्या द्वारे भगवंताशी आपल्याला जोडायचं असेल, एकरूप व्हायचं असेल तर त्याच्याकरता हाच योग आहे. सर्वांच्यामध्ये परमात्मा आहे. जे जे भेटे भूत, सजीव असू द्या, निर्जीव असू द्या, चालणारा असू द्या, न चालणारा असू द्या, पुरुष स्त्री पशु पक्षी प्राणी सगळ्यांच्यामध्ये परमात्मा आहे. देखलिया उजूलुटती मीची म्हणून. हो, जगन्मित्र नाग आहेत, त्यांचं सुद्धा उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. वाघामध्ये त्यांना परमात्मा दिसत होता. प्राण्यामध्ये सुद्धा परमात्मा दिसल्यामुळे वाघाने त्यांना काहीच केलं नाही. सर्पामध्ये सुद्धा परमात्मा अनेक संतांना दिसलेला आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. आपल्याला साप दिसतो पण त्यांना परमात्मा दिसतो, त्यामुळे सापही त्यांच्या समोर आला की काही करू शकत नाही. असे जे भक्त असतात त्या भक्तांच्या भक्तीचा प्रकार पुढे ज्ञानोबाराय सांगतात. हा भक्तियोग निश्चित जाण माझा, माझा हा निश्चित भक्तियोग आहे. असे जे भक्त जे आहेत कशी भक्ती करतात, कसं भजन करतात, त्यांचा भजनाचा प्रकार काय असतो. मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. भक्तीचा प्रकार सांगितलेला आहे. असे भक्त जे असतात ते कशी भक्ती करतात, कसं भजन करतात, एकटे असल्यानंतर कसं भजन करतात, सगळ्या लोकांच्यात गेल्यानंतर कसं भजन करतात, दोन महात्मे भेटल्यावर कसं भजन करतात, एक महात्मा असेल, बाकीचे सामान्य लोक असेल तर कसं भजन करतात. या भजनातून सुद्धा काही ठिकाणी ते विभूती सांगितलेली आणि काही ठिकाणी योग सांगितला आहे. मच्चित्ता मद्गत प्राणा याच्यामध्ये योग सांगितलेला आहे. आणि बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच याच्यामध्ये विभूती सांगितलेली आहे. भक्ताचं भजन कशा पद्धतीने चाललेलं आहे याच्यामध्ये भगवंतानी केलेलं भक्तांचं वर्णन आहे बरं का. भक्तांची लक्षणं भगवान परमात्मा सांगतात. तुम्हाला आम्हाला भक्ताची लक्षणं कळली पाहिजेत, कारण साधकाची जी सिद्धाची जी लक्षणं असतात ती साधकाची साधनं असतात. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, देवाशिवाय भक्तांचा महिमा कळत नाही, संताशिवाय भक्ताचा महिमा कळत नाही. तुका म्हणे कृपा करील नारायण. मग भक्त कसं भजन करतात, भजन म्हणजे काय नेमकं करतात, देवाला जाणून देवाची भक्ती कशी केली पाहिजे त्याचं वर्णन या ठिकाणी या श्लोकामध्ये सुंदर रीतीने केले. मच्चित्ता, ते भक्त जे आहेत ते त्यांचं चित्त माझ्या ठिकाणी असतं. चित्त भगवंताच्या ठिकाणी लागण्याकरता पहिलं मन भगवंताच्या ठिकाणी लागावं लागतं, बुद्धी भगवंताच्या ठिकाणी लावावी लागते आणि मन बुद्धी लागल्यानंतर चित्त आहे. अंतःकरणाचे चार भाग आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मनाने ते माझ्या स्वरूपाचं चिंतन करतात, मनाने माझ्यावरच प्रेम करतात, बुद्धीने माझाच निश्चय झालेला असतो. मन आणि बुद्धीचं ऐक्य लागतं. मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी असं म्हटलंय. बऱ्याच वेळेला मन एका ठिकाणी असते आणि बुद्धीने निश्चय दुसराच केलेला असतो. काही मन लावतात पण बुद्धी लावत नाही, काही बुद्धी लावतात पण मन लावत नाहीत. घर केले माझ्या ठाई. हा अभ्यास योग सांगावा लागला भगवंताला. चित्त लावायचं असेल तर अगोदर मन लावा, नंतर बुद्धी लावा. अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या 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 हाती अचुंबित न सक्षित. हाती शब्द आहे मध्ये. हा, माझ्या अचुंबित म्हणलं की मी मग अचुंबित पडलो ना. माझ्या हाती अचुंबित न शिक्षित देव, न शक्षी देव तरी गा ऐसे करी या आठा पारा माझारी मोटके निमिष भरी देतो जाय, मग जे जे का निमिक देतील माझे सुख तेथील आरोचक विषय घेईल. शरदकालोरी घे, हळूहळू मन लावायचंय. बुद्धीने सुद्धा परमात्म्याचा निश्चय करून मग मन जास्त लवकर लागेल. पहिलं मन जाईल, मग हळूहळू बुद्धीसुद्धा तिकडे जाईल आणि मग चित्त, मन आणि बुद्धी लागली की मग त्याचं चिंतन घडतं बरं का. म्हणून मच्चित्ताहा, पहिल्यांदा चित्त भगवंताच्या ठिकाणी लावायचं आहे. वास्तविक पाहता चित्त जे आहे ते परमात्मा स्वरूपच आहे. चित्तम चित विजानीयात असं म्हटलंय, पण त्या चित्तामध्ये अनेक बाकीचे विषय आले, ते विषय गेले की चित्त परमात्मा स्वरूपच होतं. चैतन्य झाले यातायात निमाले घनानंद जे. म्हणून भक्त जे असतात त्यांचं चित्त माझ्या ठिकाणी असतं. मत चित्ताहा, शरीर देवाच्या ठिकाणी असलं पाहिजे का चित्त असलं पाहिजे? अहो शरीर प्रवचनात आहेत, पण चित्त कुठं चाललंय? चित्तात असं चाललंय, आता घरून तर आलो आपण, पण घराला कुलूप नीट लावलं का नाही, इकडं काय चाललं असेल, तिकडं काय चाललं असेल, बाहेरून कोण गेलं, बाहेरून आलं. चित्त, परमार्थ हा चित्ताचा आहे, शरीराचा नाही. म्हणून भगवान म्हणतात माझ्या ठिकाणी त्यांचं चित्त आहे, बाकीचं शरीराने काम सुरू आहे. गोपिका ज्या होत्या त्या शरीराने काम करत होत्या. मन हे गोविंदी देह काम करियो. बाजारामध्ये दही दूध विकायला गेल्यानंतर दही घ्या दूध घ्या असं म्हणत असताना त्या काय म्हणत होत्या? गोविंद घ्या कोणी दामोदरू घ्यावो, तव तव हासती मथुरेचे. हो, त्याचं कारण कोणी एकी भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हारी. त्याचं कारण देखिला डोळा बैसला म्हणे चित्ते मच्चित्ता, हा चित्त भगवंताच्या ठिकाणी आहे त्यांचं. आणि चित्तामध्ये भगवान परमात्मा असल्यामुळे मच्चित्ताहा मद्गत प्राणाहा, चित्त भगवंताच्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचे प्राणसुद्धा भगवंताच्या ठिकाणी. प्राणा शब्दाचा अर्थ इंद्रिय असा आहे, प्राणा शब्दाचा अर्थ कर्मसुद्धा आहे आणि प्राणा शब्दाचा अर्थ पंचप्राणसुद्धा आहे. म्हणून त्यांनी आपलं चित्त भगवंताकडे लावलंय. त्यांची सगळी कर्म भगवंताकरताच व्हायला लागलेली आहेत. यत करोषी यदश्नाशी यज्जोषी ददाशी यत यत तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. कर्मही भगवंता करतायत. अशा प्रकारे आणखीन पुढे चित्त भगवंताच्या ठिकाणी, प्राण भगवंताच्या ठिकाणी असताना बोधयंत परस्परम. दोन महात्मे भेटले तर त्यांच्यात एकमेकात काय चर्चा होते? बोध सांगतात एकमेकाला. निर्गुणाच्या संबंधाने बोध आहे बरं का. म्हणून दोन महात्मे भेटल्यानंतर एकमेकाला बोध देत राहतात. तुम्ही आम्ही भेटल्यानंतर आपली चर्चा वेगळी आहे. अहो मंदिरात बसलं तरी लोक म्हणतात झाला का पाऊस पाणी तुमच्या गावाकडं? सप्त्याला आलेलं असले तरी घरच्याच चर्चा सुरू असतात. पण दोन गोपिका पाणी आणायला चालल्या जात असताना त्यांची काय चर्चा आहे? काय चर्चा? एकी एकटाचे असोनी एकला, विश्वी विश्वाकार होऊनी आठेला, जया परिहा तैसाची गमला, नंदनंदन हा अचो जांबुलाव. म्हणून त्यांची चर्चा ही परमात्म्याच्या संबंधाने आहे. बोधयंत परस्परम. आणि एखादा महात्मा असेल आणि बाकी सामान्य लोक असेल तर कथयंतश्च माम नित्यम, katha करतात. सगुणाविषयी katha आहे, निर्गुणाचा बोध आहे. आणि सर्वसामान्य लोकांना भगवंताचे गुण, भगवंताची लीला, भगवंताचं सामर्थ्य याची katha ते करतात. कथयंतश्च, पण हे करत असताना तुष्यंती आणि रमंती. तुष्यंती म्हणजे काय, रमंती म्हणजे काय, फार विस्ताराने चिंतन आहे. वेळ आपली संपलेली आहे. बाकीचा भाग जो आहे तो पुढील प्रवचनामध्ये पाहू. पुन्हा.